Roll sir.
Sir,
मला अरे काय
मनुस्मृती.
अरे मला
कुठला गिनेश?
अरे रोल का?
Roll roll.
Awhad साहेब, अधिवेशन शेवटचं अधिवेशन आहे आणि होईल असं दिसतंय. कुठले मुद्दे ऐरणीवर असणार आहेत?
नाही, अनेक मुद्दे तो. हे बाय बाय अधिवेशन आहे. काल अं, म्हणाले तेच सत्य आहे की ह्यांना निरोप समारंभ आहे अधिवेशन, बाय बाय अधिवेशन. हे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात काय आहे हे त्यांनी लोकसभेत दाखवून दिलं. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे हाल, महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था, रस्त्यामध्ये लोक रॉडनी मारतायत, पोर्शेनी उडवतायत, पोर्शेनी उडवल्यानंतर रातोरात फोन जात आहेत, ज्यांनी मर्डर केलाय त्याला फोन करून सोडवलं जात आहे. ते कायदा आणि सुव्यवस्थेचं फार बारा वाजवले. भ्रष्टाचार चाळीस टक्क्याच्या कमी यायला तयारच नाही आणि प्रत्येक मंत्र्यांनी आपापल्या केबिनच्या बाहेर बाजूला दलाल कक्ष सगळं डिलिंग करतो. चाळीस टक्केची फाईल क्लिअर करतो आणि चाळीस टक्के क्लिअर झाले की फाईल मंत्र्याकडे जाते. हे चाळीस टक्के सरकार झालंय आणि त्यातनं मनुवाद. ह्यांचे शिक्षण मंत्री स्वतः म्हणतात की आम्ही चार चांगले श्लोक पाठ्यपुस्तक घेतो आणि मनुस्मृतीतले चांगले श्लोक घेणं हे का वाईट आहे का? असं कोण म्हणालं? असं शिक्षण मंत्री म्हणाले आणि सगळ्या पेपरला त्याचं कटिंग आहे. आता मनुस्मृती यांना चांगली वाटायला लागली असेल तर आमच्या भगिनी या वासनांध, हे कामुक, त्यांना वासनेशिवाय काही सुचतच नाही. आपल्या आईबद्दल असं बोललेलं कोणाला तरी आवडेल का? या पुस्तकाने चातुर्वर्ण आणलं, या पुस्तकाने क्षुद्र कोण ठरवलं आणि त्या क्षुद्रांचे अनेक शतक, अनेक युग हाल झाली. ते क्षुद्र हे पुस्तक मान्य करतील का? आणि ज्या बाबासाहेबांनी हे पुस्तक जाळलं आणि सांगितलं की मनुस्मृतीने समाजाचं वाटोळं केलं, या देशात चातुर टीव्ही समोर खेळत असतो, ते पक्षाच्या पॉलिसीज वगैरे असतो, त्याच्यावर बोलत असतो. कसले
याच प्रकरणामध्ये कोर्टाने रेल्वे.
कोर्ट? कुठलं कोर्ट? कोर्टाचे आदेश मानतात काय? इलेक्शन कमिशन मध्ये मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे असले पाहिजे असं कोर्टाने दिलेला आदेश होता. आपण लोकसभेत गेलात आणि तो आदेश बदलून घेतलात. आता शक्य नाही होणार, आता दोनशे चाळीस विरोधात आहेत. पण जेव्हा तुमच्याकडे ऍब्सोल्यूट होती. तुम्ही लोकशाहीचा गेले दहा वर्ष गळा कसा दाबत होतात हे अख्ख्या भारताने बघितलं. पार्लमेंटमध्ये उभे राहणारे प्रश्न हे काय जितेंद्र आव्हाडचे, पवार साहेबांच्या घरचे, राहुल गांधींच्या घरचे नसतात. तो जनतेचा आवाज होता. तो जनतेचा आवाज कसे तुम्ही पाय देऊन गळ्यावर ते दाबून टाकायचे हे स्पष्ट दिसत होतं.
पुण्यामध्ये एका बिल्डरनं एका शेतकऱ्याला बंदूक लावलेली आहे आणि तो व्हिडिओ व्हायरल झालाय. कसं बघताय कायदा सुव्यवस्था?
पुण्यामध्ये काही शक्य आहे. जर पोर्शे कारमधनं उडवलेल्या माणसासाठी फोन जातात, रात्रभर मंत्री जागे राहतात, आमदार जागा राहतो, आमदार पार पोलीस स्टेशनला जातो.
अ, महायुतीमध्ये कुठेतरी मतभेद दिसत आहेत.
मला महायुतीबद्दल एकही प्रश्न विचारू नका.
कोल्हापूरची जी
मला दुसऱ्याच्या घरात बघायची सवय नाही.
पण कोल्हापूरमध्ये जे वातावरण सध्याला पाहायला मिळत आहे, समरजित घाटगे विरुद्ध हसन,
मला त्यांचं काही घेणं देणं नाही.
पण तुमचेच नेते होते हसन मुश्रीफ, हसन मुश्रीफ.
कोण होते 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 होते.
एक